काय तुम्ही या भेटीविषयी पहिल्यांदा सांगा.
मला असं वाटतं की मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस साहेबांची भेट झाली नव्हती, तर आज एक फक्त सदिच्छा भेट होती. याच्यामध्ये कुठलंही राजकीय काही नव्हतं, सदिच्छा भेट होती आणि त्यासाठी ते आलेले ब्रेकफास्टसाठी.
तुम्ही जरी सदिच्छा भेट म्हणत असला तरी आगामी निवडणुका आहेत, त्यात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, काही वेगळी समीकरणं होऊ शकतात.
मला वाटतं आत्ता काही आज काय बोलणं झालं याची मला कल्पना नाही त्यांच्यामध्ये, पण आजची जी भेट होती ती राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती. आपल्याला माहिती आहे सन्मान्य राजसाहेबांचे आणि फडणवीस साहेबांचे खूप जुने आणि वैयक्तिक संबंध आहेत आणि त्यामुळेच ही एक सदिच्छा भेट होती.
दोन नेत्यांची खाजगी चर्चा झाल्याचं कळतंय बंद दाराआड. काही वेगळे मुद्दे होते, कारण विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं Raj Thackeray यांनी काही वेगळी मतं मांडलेली होती आणि ती अगदी भाजपच्या विरोधामध्ये होती, तर त्या अनुषंगानं काही चर्चा
नाही, मुळात मी तुम्हाला तेच सांगितलं की राजकीय म्हणणं किंवा राजकीय भूमिका ह्या वेगळ्या असू शकतात, पण वैयक्तिक संबंध हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकारणी लोकांचे एकमेकांशी असतात. तर आजची जी भेट होती ही एक सदिच्छा भेट होती, याच्यामध्ये राजकीय काही नव्हतं.
अमित.
महायुतीला इंजिन.